अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी माझ्या सुनेचे डोहाळे जेवण हे गीत आपणापुढे सादर करणार आहे. आता आपल्या घरी सुनेला मुलीला जर डोहाळे लागले तर आईवडिलांना आनंद होतो, सासू सासऱ्यांना आनंद होतो की आपल्या घरात एक नवीन बाळ जन्माला येईल आणि त्याला आपण कडेवर खांद्यावर घेताना आपला आनंद असा द्विगुणित होईल, अशा प्रकारचा आनंद व्यक्त करीत असतात. आणि मग अशातच माझ्या सुनेला सातवा महिना लागला आणि मग माझ्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आणि मग मला असं डो सगळ्यांना बायकांना शेजाऱ्यांना बोलावून डोहाळे जेवणाचा कार्यक्रमाची मला खूप आनंदाची लाट माझ्या मनात उसळली आणि ती आनंदाची लाट आणि ते डोहाळे गीत मी आपणापुढे सादर करते, ते पहा. घरात नवीन बाळाची चाहूल लागली सासूला, घरात नवीन बाळाची चाहूल लागली सासूला, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा. घरात नवीन बाळाची चाहूल लागली सासूला, घरात नवीन बाळाची चाहूल लागली सासूला, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा. सातवा महिना बाई लागला माझ्या सुनेला, मने डोहाळा जेवणाचा हर्ष दाटला. सातवा महिना बाई लागला माझ्या सुनेला, मने डोहाळे जेवणाचा हर्ष दाटला. आमंत्रित केले सगळे सोयरे शेजाऱ्यांना, आमंत्रित केले सगळे सोयरे शेजाऱ्यांना, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा.
निसर्ग तयार असे बाळाच्या आगमनासाठी, निसर्ग तयार आहे बाळाच्या आगमनासाठी. पतिराजाची प्रीती पाहून पत्नी होते बहुखुशी. पती पती राजाची प्रीती पाहून पत्नी होते बहुखुशी. बाळ पोटामध्ये हळूवार फिरे, त्याचे वर्णन कसे करूया. बाळ पोटामध्ये हळूवार फिरे, त्याचे वर्णन कसे करूया. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा. हिरवा शालू नेसून शेवंतीची वेणी केसात, हिरवा शालू नेसून शेवंतीची वेणी केसात, फुलांनी सजवले बंगीत बसली ऐटीत. फुलांनी सजविला बंगईत बसली ऐटीत. बायांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले पहा. बायांनी टाळ्यांच्या गजरात केले स्वागत पहा. बायांनी टाळ्यांच्या गजरात केले स्वागत पहा. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम हा. चंदनाच्या पाटावर पक्वान्न अन फराळाचे ताट, चंदनाच्या पाटावर पक्वान्न अन फराळाचे ताट, डोळे झाकून ननन म्हणे शोधावैनी पदार्थ गोड. डोळे झाकून नणन म्हणे शोधावैनी पदार्थ गोड. सुवासिनकर नारळाची ओटी भरी कौतुक पहा. सुवासिनी खन नारळाची ओटी भरी कौतुक पहा. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम.
डोहाळे गीतांनी मंडप गजबजला सारा, डोहाळे गीतांनी मंडप गजबजला सारा. हळद कुंकूल बायांनी बायांना लावी सासू खुदखुद हसूनिया. हळद कुंकू बायांना लावी सासू खुद खुद हसूनिया. स्वादिष्ट भोजन देऊन निरोप घेते आदर पा. स्वादिष्ट भोजन देऊन निरोप देई आदर पा. स्वादिष्ट भोजन देई निरोप घेई आदर पा. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम हा, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम हा, आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा. नव नवीन घरात नवीन बाळाची चाहूल लागली सासूला. घरात नवीन बाळाची चाहूल लागली सासूला. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा, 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 आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पहा. अशा प्रकारे सुनेला नातवांचं सांत्वन करून आनंद मी व्यक्त माझ्या गीतातून व्यक्त केला आहे. हे गीत डोहाळे गीत अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.